काश्मीर खोऱ्यात पर्यटकांवर करण्यात आलेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा बदला घेत भारतीय सैन्यानं पाकिस्तानात घुसून तेथील 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली. यामध्ये पाकिस्तानात आसरा घेतलेल्या अनेक दहशतवाद्यांचा मृत्यू झालाय. यानंतर पाकिस्तानात हाहाकार माजला. अशातच आता भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेल्या एअर स्ट्राईकवर पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी भाष्य केलंय. याबाबत बोलताना पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी भारताला धमकी दिली आहे. पाकिस्तानवर भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत स्ट्राईक केल्यावर पाकिस्तानी पंतप्रधानांनी भारताला धमक्या द्यायला सुरुवात केली आहे. भारतानं सांडलेल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा बदला घेऊ असा दावा पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी केलाय. तर भारताच्या 80 लढाऊ विमानांनी पाकिस्तानवर हल्ला केला असाही दावा त्यांनी केलाय. रात्रीच्या अंधारात शत्रू आला आणि आमच्यावर हल्ला करून निरपराधांना मारून गेला असंही व्हिक्टीम कार्ड आता पाकिस्तान खेळतंय.